हाय मैत्रिणीनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवूया आपण लसुणी गवार. आता आपण बघूया लसुणी गवारसाठी लागणारे साहित्य. आपण गवार स्वच्छ धुवून घेतली आहे, एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतले आहे आणि लसुणी गवार आहे तर लसूण भरपूर प्रमाणात घेतले आहे, तिखट घेतले आहे, हळद घेतलं आहे, धणे पावडर घेतले आहे आणि दही घेतले आहे. याच्यात आपण दही पण ॲड करणार आहे. आता आपण तेल तापत ठेवलं आहे. आता आपण त्याच्यात जिरं टाकूया. जिरं तटलं की हे लसूण येणं घेतलेले ते त्याच्यात परतून घेऊया. आणि लसूण रक्त शुद्ध करण्यास मदत होते असा भरपूर असा बहुगुणी असा लसूण आहे. आता आपण हे सोनेरी रंग असतोपर्यंत थोडंसं परतून घेऊया. एकदम टेस्टी लागते. आपण त्याच त्याच प्रकार मसाला टाकून भाजी करतो, तसं वेगळं केलं तर एकाऐवजी 2 चपाती खाल्ल्या जातील अशी एकदम चविष्ट अशी भाजी होते. आता आपण याच्यात थोडा सोनेरी रंग आला की कांदा टाकूया. याच्यात कांदा टाकूया. चविष्ट अशी भाजी होते. आणि आपण याच्यात दही पण वापरणार आहे आणि भरपूर लसूण वापरणार आहे, लसुणी गवार करणार आहे. तर आता आपण याच्यात टोमॅटो टाकूया. तर झाकण ठेवूया, काढूया. हे सगळे मसाले घेतले, हळद, लाल मिरची पावडर आणि धणे पावडर हे टाकूया, परतून घेऊया छान. आता याच्यात आपण दही टाकूया, 2 चमचे जे घेतले ते, आणि आपण याला छान परतून घेऊया. टाकूया. एवढी गवार आहे त्याच्यानुसार चवीनुसार आपण आता मीठ टाकूया. साईडने तेल सुटतंय, त्यात आपण गवार टाकूया. आपण छान परतून घेऊया, हलवून घेऊया आणि याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया. तर छान झाली बघा लसुणी गवार. आता आपण लसुणी गवार प्लेटमध्ये काढली आहे. आपण त्याच त्याच भाज्या करतो, मसाला टाकून करतो, तर अशी वेगळी ही पद्धत आहे लसुणी गवार अशी भाजी एकदम चविष्ट लागते. तुम्ही अशा पद्धतीची केली तर एकाऐवजी 2 चपाती खातील अशी अशी चविष्ट अशी भाजी होते. आपण शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून, बटाटे टाकून वगैरे करतच असतो. अशा वेगळ्या पद्धतीची भाजी लसुणी गवार तुम्ही नक्की करून बघा. आणि आपल्या चॅनलला प्लीज लाईक आणि शेअर सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदित राहा.